निपुत्रिक दाम्पत्याने चार महिन्याच्या रियानला रातोरात पळवलं, पण फौजदार चावडी पोलिसांनी आठ तासात चिमुरड्याचा शोध काढून आईकडे सुपूर्द केल्याची घटना घडली आहे.
मंगळवारी अठ्ठावीस जुलै रोजी वांजोट्या दाम्पत्याने चार महिन्याच्या रियानला रातोरात आईच्या कुशीतून पळवल्याची खळबळजनक घटना शहरात घडली आहे. श्री सिद्धेश्वर महाराज मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात कुशीत झोपलेल्या या चार महिन्याच्या बालकाला पळवून नेण्यात शेख दाम्पत्याला यश आले, पण आईने हंबरडा फोडला, रडारड सुरू झाली आणि क्षणार्धात ती फौजदार चावडीत येऊन दाखल झाली. तिच्या फिर्यादीनंतर पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आणि अवघ्या आठ तासाच्या आत आई आणि लेकराची भेट करून देण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी, सिद्धेश्वर मंदिर परिसरात फुटपाथवर फिरस्ती समीना निजाम शेख वय तीस, राहणार मस्साजोग, जिल्हा बीड हिची आई नौशाद, मुलगा सुलतान व चार महिन्याचं बाळ राहण्यास आलं आहे. अठ्ठावीस जुलैच्या रात्री अकराच्या सुमारास ती सिद्धेश्वर प्रशालेजवळील फुटपाथवर झोपली होती. एकोणतीस जुलै रोजी सकाळी सहाच्या सुमारास तिचा तान्हुला रियान दिसला नाही. सर्वत्र शोधून तिने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. बी एन एस एकशे सदोतीस दोन अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर जाधव व डीबी पथकाला सूचना दिल्या. त्यानंतर डीबी पथकाने सिद्धेश्वर प्रशालेजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली. त्यात एक संशयित व्यक्ती व महिला रियानला पळवून नेताना दिसले. त्या अनुषंगाने अन्य फुटेजची पाहणी करून संशयिताचा शोध घेतला असता ती व्यक्ती मुन्ना शेख हत्तुरे वस्तीतील असल्याची माहिती मिळाली. तेथून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. तान्हुले बालक रियानला शबाना अमीन शेख हिच्या घरातून ताब्यात घेण्यात आले आणि मायलेकाची भेट करून देण्यात आली.